अ, नाही, तिघींना इक्वली करत नाही खरं तर. अ, सगळ्यात कमी वेळ मी लीनाला देतो. अ, सगळ्यात जास्त वेळ माझा मायरा घेते, अ, कारण मी घरी कमी वेळ असतो.
हं.
मग असणा घरी असण्यातला मॅक्सिमम वेळ मायराकडे जातो. त्याच्यातनं वेळ मिळाला की मग आई बरोबर होतं.
हं.
आणि अ, मी अत्यंत नम्रपणे मान्य करतो की मला जेवढा वेळ लीनाला द्यायचा आहे किंवा देऊ इच्छितो तेवढा मी तिला नाही देऊ शकत आणि I I am trying to make up for it. पण मला त्याची जाणीव आहे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. अ, आणि अ, काय होतं ते आपलं माणूस आपला माणूस म्हणून नेहमी ते मागं राहतं, असं होतं रिलेशनशिप्समध्ये. मायरा कशी आहे, तिचं वय असं आहे की ती हिसकावून घेते वेळ, ती मागत नाही वेळ, ती हिसकावून घेते. तर तिच्या वयाची गंमत आहे ती. आईला तिच्या वयामुळे आणि तिच्या आता एज आणि आजार आणि ते आजार म्हणजे आई ठणठणीत आहे, पण एज आणि त्या रिलेटेड जे असतं त्या निमित्ताने आईकडे लक्ष देणं अ, म्हणजे ऑब्व्हियस होतं. आणि लीना, अरे लीना आहे, लीना आहे ना, असं होतं ते. पण हां, लीनाकडे कमी वेळ दिला जातो. पण लीनाला हा चित्रपट नक्की आवडेल असं मला मनापासून वाटतं, कारण अ, मी इतकं नक्की सांगतो की मी माझ्या खऱ्या आयुष्यात सुजितच्या बऱ्यापैकी जवळ जाणारा मुलगा आहे.
हं, हं.
त्यामुळे अ, मला अ, मला खूप आवडेल रि लीनाची रिॲक्शन बघायला. किंबहुना मला असं वाटतं की प्रत्येक पुरुषामध्ये सुजित आहे, पण आपण अनेकदा ना त्या सुजितला अ, दरवाजा त्या- त्याचा दरवाजा उघडायला घाबरतो पुरुष म्हणून, की असं की मी वीक वाटेन का, किंवा मी इमोशनल वाटेन का, किंवा मी अ, कमी पुरुषार्थ वाटेल का माझ्यात.
हं, हं, हं.
आपली सॉफ्टर साईड समोर आणायला आपण घाबरत असतो, इमोशनल साईड समोर आणायला घाबरत असतो.
हं, हं, हं.
तर मला असं वाटतं की आपल्या सगळ्या पुरुषांमध्ये सुजित आहे. पुरुष त्याचा स्थायीभाव वाईट नाही आहे किंवा तो तो दुर्लक्ष करतो ते मुद्दाम नसतं. I think त्या त्यावेळेस ती ती गंमत आहे. आणि ते म्हणून इथे डिव्हाइस म्हणून प्रसादने ती परिस्थिती वापरली की ते अडकतात एका खोलीत, परत तो डिव्हाइस आहे.
हं.
सो ते अडकणं ते पण सिम्बॉलिक आहे असं मला वाटतं, की तुम्ही खोलीतच अडकाल असं नाही ना, कधी कधी तुम्ही त्या नात्यात अडकलेले असता, कधी कधी तुम्ही त्या गिल्टमध्ये अडकतो.
बरोबर. हं.
ते अडकणं is differs from couple to couple.
बरोबर.
ती जी गंमत आहे. तर हो, त्या तिघांमध्ये बऱ्यापैकी वेळ दिला जातो. मला असं वाटतं की susheela sujeet खूप महत्त्वाची फिल्म आहे. आम्ही प्रोड्युसर आहोत किंवा आम्ही आत्ता प्रमोशनला आलोय म्हणून हे वाक्य नाही आहे. तर प्रत्येकजण इकडे जो मुद्दा मांडतोय तो मुद्दा अ, अधोरेखित करणारं कॅरेक्टर या सुजितचं आहे, की तिला बोलू दिलं पाहिजे.
हं.
हा जो मुद्दा आहे हा मुद्दा चित्रपटातनं मांडतोय कोण, तर सुजित मांडतोय. तिची जी घुसमट आहे ती सा- कोणाच्या थ्रू येते तर ती सुजितच्या थ्रू येते. त्यामुळे हे कॅरेक्टर माझ्यासाठी फार महत्त्वाचं आहे, कारण असा हिरो साकारायला मिळणं हे हे रोज रोज घडत नाही.
बरोबर.
सो आमचा लेखक अजय कांबळे, त्याचा हा पहिला चित्रपट आहे आणि आमचा दिग्दर्शक प्रसाद ओक, या दोघांच्या विचारांमधनं घडलेले हे सुशीला आणि सुजित आहेत.
हं. हं.
त्यामुळे हा सुजित खूप स्पेशल आहे, कारण त्याच्यात अजय आणि प्रसादचं चा थॉट प्रोसेस आहे. संजयनी तो सुश तो सुजित दाखवलाय पडद्यावर, मंजूनी ते अख्खं एक्झिक्यूट केलं आहे आमच्या सगळ्यांसाठी, आणि मला सोनालीबरोबर काम करता आलं आहे. मी आणि सोनाली गेली अनेक वर्ष अ, जेव्हा जेव्हा भेटतो, म्हणजे अगदी म्हणजे शेवटी शेवटी आम्ही इतके या लेवलला आलो होतो की कार्यक्रमात व्हॅनिटीतनं आतबाहेर करताना यार आपण काहीतरी करायला पाहिजे यार, या लेवलला आम्ही आलो होतो. म्हणजे हा म्हणजे मग तिसऱ्या माणसाला असं वाटेल की काय खोटे आहेत यार, एक तीस सेकंद भेटले आणि एकमेकांना म्हणले काम करायचं म्हणजे.
निदान अँकरिंग तरी करू.
कारण आम्ही या लेवलला ईगर झालो होतो की अरे काहीच कसं येत नाहीये दोघांना साजेसं. कारण अ, ज्या प्रकारचं काम सोनालीने केलं, तिचं जर तू बॉडी ऑफ वर्क पाहिलंस तर इतकं भन्नाट बॉडी ऑफ वर्क आहे. अ, म्हणजे अ, दिल चाहता है आणि मिशन काश्मीर सारख्या हार्डकोर कमर्शियल फिल्म्सपासून मी काय सांगू सोनालीच्या बॉडी ऑफ वर्कबद्दल, ट्रिमेंडस बॉडी ऑफ वर्क आहे. आणि त्या त्या सगळ्यातलं तिचं सातत्य आणि त्या सगळ्यातलं तिचं काम आणि त्याच्यातला सच्चेपणा हा तुला दिसतो.
हं.
म्हणजे दुसरी रेंज कच्चा लिंबूपर्यंतची आहे ना.
बरोबर. हं.
सो या सगळ्यामध्ये सोनाली बरोबर काम करायला मिळणं ही ॲक्टर म्हणून माझ्यासाठी पर्वणी, की माझ्यातल्या ॲक्टरला आनंद मिळणारा बाउन्सिंग बोर्ड असणार आहे हा.
हं.
त्यामुळे सोनाली बरोबर काम करणं was a treat, absolute treat. आणि खूप वर्षांची अं, का मेरी मुराद पुरी हो गई मला. आणि ते अं, ते तितकंच तिलाही वाटत होतं, त्यामुळे ते मनापासून घडलं. आणि हा योग अर्थात प्रसादने जुळवून आणला, कारण जेव्हा त्यांनी वाचन केलं तेव्हा तो म्हणला की मला तू दिसतोय सुजित म्हणून आणि मला सोनाली दिसते सुशीला म्हणून. आणि आमचं निर्माते म्हणून आमचं भाग्य आहे की जे कास्टिंग आमच्या दिग्दर्शकाला दिसलं तेच कास्टिंग आम्ही त्याला देऊ शकलो ॲज ॲज प्रोड्युसर्स. कारण अ, असंही होत नाही कधी कधी, म्हणजे असं नाही की करायचं नसतं, तारखा जुळत नाही, डेट्स होत नाहीत, अनेक गोष्टी असतात.
हं. बरोबर. हं.
So we are very happy as producers also की हीच दोन माणसं त्याला हवी होती आणि हीच दोन माणसं चित्रपटात आहेत. आणि हा सुजित सुजित फार भन्नाट आहे, म्हणजे फार कमाल आहे तो. तो अ, अत्यंत संवेदनशील आहे, थोडासा बावळट आहे. बावळट मी शब्द अत्यंत जबाबदारीने वापरतो, कारण आपल्याकडे बावळट म्हणजे मंद किंवा ढ असं म्हणतात. हा नाही आहे, हा त्यातला इनोसन्स आहे, त्याच्यातला सच्चेपणा किंवा खरेपणा आहे.
हं.
आणि त्या दोघांमधला जो सुसंवाद आहे, मला असं वाटतं की प्रत्येक स्त्री पुरुषाला हा सुसंवाद आवडणार आहे. आणि मी त्याला मुद्दामून संवाद म्हणत नाहीये, सुसंवाद म्हणतोय, कारण ते त्यांच्या नकळत जे बोलतात आणि जे करतात तो सुसंवादच असतो.
हं.
तर ती गंमत मला चित्रपटात अनुभवता आली. आणि या सगळ्यांच्या म्हणजे आमच्या चौघांच्या बोलण्यावरनं तुला जर असं वाटत असेल किंवा वाटलं असेल की हा खूप सिरियस चित्रपट आहे, तर असं अजिबात नाही. हा it's a complete entertainer, ज्याच्यासाठी मला अजय आणि प्रसादचं कौतुक करायचं आहे ॲज रायटर डिरेक्टर, आणि सोनालीचं कौतुक करायचं आहे ॲज अन ॲक्टर, की आम्ही सगळ्यांनी आम्हाला काहीतरी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, पण आम्ही त्याचं बॅगेज नाही ठेवलं.
हं.
आम्ही ते अत्यंत एंटरटेनिंग आणि प्रसाद म्हटलं तर साध्या सोप्या फॉर्ममध्ये मांडण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे हा चित्रपट बघायला येताना ते दडपण नसणार की अरे बापरे खूप असं काही सिरियस विषय आहे का किंवा काही तात्विक काही मुद्दा मांडतात का, तर तो मांडतोय शंभर टक्के, पण तो इतका आनंद देत देत मांडतोय की तो प्रीची नाही आहे चित्रपट.
तात्विक. हं.
तो तुम्हाला हसवतो, तो तुम्हाला रडवतो, तो तुम्हाला अंतर्मुख करतो. आणि susheela sujeet हे जेव्हा दरवाजा उघडतील अठरा एप्रिलला, तेव्हा मला असं वाटतं की अनेक घरांमधले स्त्री पुरुष संबंधांमधले दरवाजे नव्याने उघडतील.